नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मी पण एकदम मजेत आहे. खूप दिवसांनी हा मी व्लॉग आपल्याशी शेअर करत आहे. जेव्हा मी माझ्या आईकडे गेलेली ना तेव्हा मी आपल्यासोबत शेअर केलं होतं की मी माझ्या आईचं घर पूर्ण स्वच्छ केलेलं आहे आणि तो व्लॉग आपण पाहिला असतालच. तर बघा आता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि मी माझं घर वगैरे साफ करून झालेलं आहे, म्हणजे किचन आणि स्नान म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी बनवत आहे चहा. तर मी आज बघा गुळाचा चहा बनवतीये. तर गुळाचा चहा बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे पाण्यामध्ये थोडीशी चहापत्ती आणि गूळ उकळवायचा आणि इकडं ना दूध पण गरम करायचं आणि ते दूध एकत्र करायचं. मग गॅस बंद करून गूळ टाकल्यानंतर थोडासा चहा फुटल्यासारखा होतो, म्हणून ही पद्धत वापरली तरी चालेल. तर मी बघा एकीकडे कॉफी बनवतीये आणि एकीकडे माझ्यासाठी चहा बनवतीये. मला चहा सकाळी लागतोच हे आपल्याला माहिती आहे. तर आता इकडं पत्ती बघा दूध सांडलं, आपलंही असंच होत असेल ना, एकदमच दूध वर आलं आणि मी असं असं मिक्स करत होती तर दूध सांडलेलं आहे गॅसवर, लगेच पुसून घेतलं, म्हणजे ते लगेच नाहीतर वाळणार आणि मग नंतर खराब होणार, त्यापेक्षा लगेच सांडल्या सांडल्याच भरलेलं बरं, पुसलेलं बरं. मग आता मी काय केलं की गरम ते जे डिकॉशन होतं ना गुळाचं त्यामध्येच मी गरम दूध ॲड केलं आहे. ही एक पद्धत आहे. आणि आपण दूध, चहाची पावडर आणि पाणी सगळं एकत्र उकळून नंतर गॅस बंद करून सुद्धा गूळ टाकू शकतो आपण. बघा एकदम छान झालेला आहे चहा. मी पहिल्यांदाच गुळाचा चहा बनवला आहे. तर म्हणजे माझी आई रोज गुळाचा चहा पिते, तर म्हणलं चला आपणही ट्राय करायचं. आणि माझी सवय आपल्याला तर माहिती आहे, मी इकडे चहा जेव्हा पित असते तेव्हा मी इकडं फूड प्रोसेसरमध्ये कणिक मळायला घेते, त्यामुळे माझा बराचसा वेळ वाचतो आणि माझा चहाही मला पिता येतो शांतपणे. म्हणजे हे मल्टीटास्किंग करावंच लागतं सगळ्याच लेडीजला. तर जे काही दुधाचं पातेलं होतं ना त्यामध्ये मी पाणी गरम केलं, म्हणजे जी साय चिकटलेली असते पातेल्याला ती पण एकदम वाया जाणार नाही, भरपूर साय निघाली आणि त्यामध्येच मी पीठ मळून घेतलेलं आहे. चहासुद्धा पिऊन झालेला आहे. तर मी घरी पनीर बनवलं होतं काल, मी त्याची रेसिपी आपल्याशी केव्हा तर नंतर शेअर करेन. म्हणजे घरी बनवलेलं पनीर कसं असतं ते मी आपल्याशी शेअर करेन. तर मी आज पनीर भुर्जी बनवणार आहे मुलांच्या टिफिनसाठी. त्यासाठी बघा मी 2 कांदे चिरले आहे, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो वापरतीये मी 2.
तर त्याच्यासाठी मी पनीर भुर्जीसाठी मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि कढईमध्ये बेसिक म्हणजे मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे तेल तापल्यानंतर. आणि इकडं मी तेल तापेपर्यंत 2 टोमॅटो आणि 1 कांदा चिरून घेत आहे. आपण यामध्ये कॅप्सिकमही टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आणि मुलांना तेवढं आवडतही नाही, त्यामुळं मी कॅप्सिकम वापरत नाही आहे. पण कॅप्सिकम टाकल्यामुळं या भाजीची चव एकदम छान होते. तर पनीर भुर्जी बनवण्यासाठी तेल तापलं आहे. मोहरी आणि जिरं तडतडल्यानंतर मी यामध्ये टाकते कांदा. कांदा थोडा ब्राउनिश रंगावरती परतायचा आहे आणि तोपर्यंत मी आलं लसूण कुटून म्हणजे वाटून घेते आहे. आणि कांदा ब्राउनिश रंगावर परतल्यानंतर आता मी यामध्ये टाकते टोमॅटो. टोमॅटोला एकदम स्मॅश करायचं आहे आपल्याला आणि जर आपण कॅप्सिकम टाकणार असाल तर टोमॅटो आणि कॅप्सिकम आपल्याला एकदाच टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून टोमॅटोला एकदम स्मॅश होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे. आणि आता यामध्ये मी ॲड करते बेसिक मसाले. त्यामध्ये मी टाकते हळद, लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडासा व्हेजिटेबल मसाला आणि थोडासा म्हणजे शाही पनीर मसाला मी यामध्ये टाकते आहे. जर आपल्याकडे शाही पनीर मसाला नसेल किंवा आपल्याला टाकायचा नसेल तर आपण गरम मसालाही आपण यामध्ये ॲड करू शकता. आणि सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता मी पनीर आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे, नाहीतरी आपण जाड जाड अशा पद्धतीनं पनीर मोडूनही टाकू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण करू शकता. बघा किती छान झालेलं आहे पनीर, एकदम घरी बनवलेलं फ्रेश पनीर आहे हे. तर अशा पद्धतीनं पनीर भुर्जी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरल्यानंतर पनीर भुर्जी एकदम रेडी आहे. तर अशा पद्धतीनं पनीर भुर्जी मी बनवली आहे. आणि आपण थोडीशी साखर मी यामध्ये ॲड करते आहे, म्हणजे टोमॅटो आंबट होते माझे, त्यामुळे थोडीशी साखर मी यामध्ये टाकली आहे. तर मला लगेच सामान जागच्या जागी ठेवण्याची सवय आहे, त्यामुळे ना पसारा होत नाही गॅसच्या ओट्यावरती आणि लगेच्या लगे आवरलं जातं सर्व काही. मी तवा अगोदरच तापण्यासाठी ठेवला होता आणि आता बघा कणिक व्यवस्थित मळलेली असेल तरीसुद्धा थोडासा तेलाचा हात लावून मी कणिक आणखी छान मळून घेते, त्यामुळे चपात्या एकदम मऊ आणि लुसलुशीत बनतात. तर मी मुलांसाठी एक 5 ते 6 चपात्या बनवते आणि मुले एक एक चपाती खाऊन जातात आणि बाकीचे मी त्यांना म्हणजे टिफिनमध्ये पॅक करून देत असते. तर मी मध्ये मध्ये बघा मुलांना पण कामाला लावते. तर मी आज माझ्या मोठ्या मुलाला सांगितले की दोघांसाठी पण जेवणाचे ताट वाढून घे, तर तो आता त्याला जसं जमल त्या पद्धतीनं तो वाढून घेत आहे. म्हणजे जोपर्यंत माझ्या उरलेल्या चपात्या बनवेन मी तोपर्यंत त्यांचे जेवण पण होईल.
मुले ना जेवायला खूप वेळ लावतात सकाळी, त्यांना लवकर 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 आवरायला सांगावं लागतं. म्हणजे नेहमी नेहमी तेच तेच सांगावं लागतं, होऊ द्या होऊ द्या, लवकर लवकर आवरा, तरच ते पटपट आवरतात, नाहीतर मग वेळ होऊन जातो आणि मग बस येऊन थांबते. तर बघा त्याला एक चपाती दिली आणि दुसऱ्या मुलाला पण ताट वाढलं आणि मी टिफिनसाठीच्या बाकीच्या एक 4 चपात्या बनवून घेतल्या. आज थोडीशी कणिक जास्त झाली आणि असं करून मग चपात्याही थोड्या जास्त बनल्या, पण मी त्या नंतर बनवेन. आधी मुलांसाठी पूर्ण डबा वगैरे रेडी करून त्यांना पाठवून दिल्यानंतर मी माझी कामे आवरेन. तर बघा मी मुलांसाठी डब्बा पॅक करते, म्हणजे टोटल 2 डब्बे द्यावे लागतात. असे करून मला 4 डब्बे रोज पॅक करावे लागतात, म्हणजे एक शॉर्ट ब्रेक आणि एक लंच ब्रेकसाठी. आणि मुले जाईपर्यंत बघा एवढी घाई होते ना की केव्हा 8:30 वाजतात कळतही नाही. सकाळी 6ला उठलं काय किंवा 5ला उठलं काय, मुले जाताना भरपूर घाई होते. आणि अशा पद्धतीनं मुलांना पाठवलं आणि आज घर भरपूर खराब झालेलं होतं. सगळं घर मी पटापट पटापट आवरलं आणि जवळपास 9:30 झाले. आणि शेवटचं हे काम माझं राहिलं होतं की बेडशीट टाकायची होती. रोज मी ज्या पद्धतीनं झटकून घालते बेडशीट, म्हणजे धूळ वगैरे झटकते, त्याच पद्धतीनं मी केलेलं आहे. म्हणजे धुण्याचे असतात ते वेगळे करते आणि जे काही रोजचं काम असतं ना मंथली, वीकली आणि Dailyroutine बेसिसप्रमाणे माझं जे काही असतं रोजचं मी ते आवरत असते. तर बघा बेडशीट घातल्यानंतर एकदम छान वाटतंय. आणि बेडशीट घालायला जवळपास 5 ते 10 मिनिट लागतात. व्यवस्थित पॅक करावी लागते, नाहीतर बसण्यामध्ये पूर्ण बेडशीट सरकते आणि मग लगेच खराब होतं. आणि बघा अशा पद्धतीनं मी ही मुलांची बेडरूम पूर्ण आवरलेली आहे. आवरल्यानंतर एकदम छान वाटतं. आणि आता मी आलेली आहे बेडरूममध्ये, मास्टर बेडरूममध्ये. तर इथेही फक्त मला बेडशीट झटकवायची होती. मी सगळं काही आपल्याशी शेअर केलेलं नाही. पूर्ण घर वगैरे मी आवरून घेतलं होतं. म्हणजे माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते पाहायला मिळेल. जर आपण पाहिला नसताल तर मी आय बटनमध्ये देईन, आपण नक्की चेक करा तो माझा व्हिडिओ. म्हणजे त्यामध्ये थोडंसं मी डिटेल आपल्याशी शेअर केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गृहिणीचं हे रोजचंच काम असतं, असं काही यामध्ये वेगळं नाही, पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकाचं म्हणजे काम वेगळं असतं, जेणेकरून आपल्याला मोटिवेशन मिळेल, हाच माझा यामध्ये हेतू असतो. तर बघा रोजचं जे बेसिक काम असतं ते केलेलं आहे. भरपूर पसारा असल्यामुळं मला आज भरपूर वेळ लागला आवरायला. आणि सगळं काही आवरल्यानंतर मी परत किचनमध्ये जाणार आहे. आणि किचनमध्ये जाण्याच्या अगोदर बघा मी सकाळी उठल्या उठल्यानं 6:30ला कपडे लावलेले होते, म्हणजे मशीनचा एक लोड केलेला होता.
तो मी ते कपडे पण झालेले होते, तर आता मी ते कपडे बाहेर काढते मशीनच्या आणि आता जे डेलीचे कपडे आहेत ना ते लावतीये. म्हणजे जोपर्यंत माझं पूर्ण काम होईल तोपर्यंत हा दुसरासुद्धा लोड माझा मशीनचा कंप्लीट होईल. अशा पद्धतीनं थोडंसं कामाचं मॅनेजमेंट केलं ना तर व्यवस्थित होतं. तर आमच्याकडे बघा बिलकुल थंडी राहिली नाही, आता भरपूर ऊन आहे आणि भरपूर गरमी पण होती आहे. आपल्याकडचं वातावरण कसं आहे हे मला कमेंट करून सांगा. तर आता बघा ते जे झालेले कपडे आहेत ना ते मी वाळत टाकते, म्हणजे ते जीन्सचे पॅन्ट वगैरे होते तर ते लवकर वाळतील. आता वाजलेले आहेत 10:30 सकाळचे, म्हणजे ऊन बघा किती एकदम चमकते आणि आपण बघू शकता अगोदरचे किती कपडे आहेत. तर मी ते कपडे पूर्ण वाळलेले आहेत, तर ह्या कपड्यासाठी मी आता जागा करतीये. मी गॅलरीमध्येच कपडे वाळू घालते, म्हणजे अगोदरचे कपडे काढायचे आणि नवीन कपडे वाळत घालायचे, असंच प्रत्येक गृहिणीचं रुटीन असेल ना. तर मी बघा ज्या लॉन्ड्री बास्केटमध्ये हे ओले कपडे आणले ना, परत जाताना ही पूर्ण लॉन्ड्री बास्केट मी भरून घेऊन जाणार आणि ही लॉन्ड्री वगैरे घडी मी संध्याकाळी वगैरे शांत पद्धतीनं मंत्र वगैरे ऐकत यूट्यूबवरती मी ते फोल्ड वगैरे करेन. हे लॉन्ड्रीचं भरपूर मोठं काम आहे. तर बघा लॉन्ड्रीचं झाल्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता माझ्या कामवाल्या मावशी ज्या झाडून पुसून घेतात ना त्या पण येऊन त्यांनी झाडून पुसून वगैरे घेतलेलं आहे. ते एक काम माझं मावशी करत असल्यामुळं ते एक काम माझं करायचं वाचतं. आणि सकाळीच मी तुरीची डाळ भिजू घालत ठेवली होती, तर मी रोजच तुरीची डाळ भिजू घालते, त्यामुळे ती लवकरही शिजते आणि म्हणजे त्याच्यातले ॲसिडिक पदार्थही जातात, त्यामुळे तुरीची डाळ खाल्ल्यामुळे ॲसिडिटीही वाढत नाही. आणि मी बघा लंचसाठी बनवते बीटरूटची भाजी. बीटरूटच्या भाजीचा डिटेल व्हिडिओ माझ्या रेसिपी चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, आपण नक्की चेक करा. ही बीटरूटची भाजी एकदम टेस्टी बनते. आपल्याला असंच बीटरूट खायचा ना थोडासा कंटाळा येतो, पण बीटरूटमुळे आपल्याला रक्त वाढ होते आणि बरेचसे व्हिटॅमिन त्यामध्ये असतात, त्यामुळे ही भाजी एकदम टेस्टी तर आहे पण हेल्दी आहे. आपण त्या भाजीची रेसिपी नक्की चेक करा. तर चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि डाळही शिजलेली आहे तुरीची. आणि माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी टिश्यू पेपरनी तेलाचं जे असतं ते जे काही चपात्याला रोज आपण तेल लावतो ते आणि पोळीचा म्हणजे पिठाचा जो डब्बा असतो ना कोरड्या, तो पण मी पुसून घेतला आहे. आणि ऊन भयंकर असल्यामुळं भरपूर तहान लागती आहे, तर माझी ही सवय आहे की मी अर्ध्या एक तासाला मध्ये मध्ये पाणी पित राहते, त्यामुळे हायड्रेशन मिळतं. आणि आता बघा सगळं काही क्लीन केलं आहे आणि मी भांडे धुतीये. मी भांडे धुताना आपण मला बरेचदा पाहिलेलं आहे, त्यामुळे मी आपल्याला आता बोर करणार नाही. एक छोटीशी क्लिप मी आपल्यासोबत शेअर करतीये, म्हणजे मी भांडे वगैरे सगळे काही धुवून घेतलेले आहेत.
आणि आता ना डाळीला फोडणी द्यायची आहे मला. आणि डाळीला फोडणी दिली आणि भातासाठी कुकर ठेवला, <clears throat> म्हणजे जेवताना गरम गरम भात मिळेल. आणि हे सगळं काही करायला मला भरपूर वेळ लागला, जवळपास 11:30 वाजले. आणि 11:30 ते 1:30 मला 2 तास देवपूजेसाठी लागले, कारण की मी आज सर्व काही देव वगैरे सर्व काही क्लीन केले, सर्व काही काढून स्वच्छ केलेलं होतं इथला सर्व एरिया, त्यामुळे मला 2 तास लागले. आणि रोजची माझी जी काही सेवा असते, नित्य पठण, वाचन किंवा जो काही नामस्मरण असतं आणि प्लस पूजा, असं करून मला 2 तास वेळ लागला. आणि बघा देव अतिशय प्रसन्न वाटत आहेत. कुठलीही कितीही गडबड असो, मी रोजचा माझा 1 तास सकाळचा आणि संध्याकाळचा अर्धा तास मी देवाला देते. म्हणजे देवाचं नामस्मरण आणि जे काही माझं वाचन नित्य असतं ना ते मी करत असते. बघा किती प्रसन्न वाटत आहे देवारा. आपल्याला कसं वाटतंय हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. फक्त एक छोटीशी क्लिप मी आपल्याशी शेअर केली आहे. माझं देवपूजेचं रुटीन किंवा मी देवाची पूजा कशी करते ते आपल्याशी मी नक्की शेअर करेन. मग हे सगळं करायला मला 1:30 वाजला, तर आज ब्रेकफास्टही केला नव्हता, तर भरपूर भूक लागली होती. तर मी काय केलं, थोडंसं जेवण केलं आणि थोडंसं एक अर्धा पाऊण तास आराम केला. मग त्यानंतर उठून मी असंच करते, शक्यतो कामाचा लोड घेत नाही. आणि एवढं काम सकाळपासून केलं आहे म्हणल्यानंतर 6-6:30पासून थोडंसं थकायला होतं, त्यामुळं मी एक अर्धा एक तास ब्रेक घेतला. आणि त्यानंतर बघा सगळं काही गॅस वगैरे सगळं काही क्लीन केलं. हे तर प्रत्येक गृहिणीचं रुटीन असतंच, पण ब्रेक हा महत्त्वाचा आहे. शेवटी आपल्याला कसं कामाचं नियोजन करायचं आहे हे आपल्या हातात आहे. कामाचं बर्डन न घेता जर आपण कामं केली ना तरच आपली कामं व्यवस्थित होतात आणि आपली चिडचिडही होत नाही. तर बघा रोजची माझी सवय आहे की मी मिक्सर बघत असते की कसं आहे काय नाही, आणि रोजचं एक तर अप्लायन्स मी क्लीन करत असते गॅससोबत, म्हणजे ते कुठलंही असो, मग कुठला तर एक पोर्शन मी क्लीन करतच असते. आपल्याशी मी नक्की शेअर करीन आणखी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जर आपण माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपल्याशी गप्पा मारत मारत माझं सगळं काही काम झालेलं आहे. आणि ही जी म्हणजे तांब्याच्या भांड्यामध्ये मी पाणी ठेवते ते शरीरासाठी एकदम चांगलं असतं, ते पण मी धुवून घेतलं आणि नवीन पाणी भरायसाठी ते तयार करून घेतलं. अशा पद्धतीनं माझं सगळं काही रुटीन मी आपल्याशी शेअर केलेलं आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you for watching. Bye bye.